हे तत्वज्ञ काय म्हणतात पहा. No matter how broke you are, तुम्ही कितीही वाईट परिस्थितीमध्ये गेला असाल, अगदी ब्रोक झाला असाल, तरीसुद्धा तुमच्या सन्मानाला धक्का लागेल अशी ऑफर ॲक्सेप्ट करू नका. सन्मानानं जीवन जगायचं जगा. पण आपल्याकडे उलटीच गंगा वाहते आहे. फुकटच्या गोष्टी वाटणे आणि फुकट घेणाराही घेतो. अहो, फुकट घेतलं त्याच्याबरोबर काहीतरी द्यावंच लागतं. There is no free lunch in life and business. फुकट घेतलं, ज्याच्याकडनं घेतलं त्याचं मेंढं राहावंच लागतं, हे लक्षात घ्या. म्हणून फुकटातलं काही घेऊ नका, फुकटे होऊ नका. कष्ट करा, काबाड कष्ट करा, सन्मानानं जगा. मायसेल्फ Ramdas Khandagde. परत एकदा, no matter how broke you are, learn not to accept offers that come with disrespect. अभिमान, स्वाभिमान मोठा महत्त्वाचा. लाचारचं जीवन, भिकाऱ्याचं जीवन अतिशय वाईट. Thank you.